माणगाव तहसील कार्यालयात आंतरराष्ट्रीय योगादिन साजरा करण्यात आला आहे. आयुष मंत्रालय भारत सरकार शालेय शिक्षण व क्रीडा विभाग महाराष्ट्र राज्य अंतर्गत माणगाव तालुका प्रशासन, तालुका क्रीडा अधिकारी व मनयोग मंदिर माणगाव यांच्या संयुक्त विद्यमाने माणगाव तहसील कार्यालय या ठिकाणी शनिवारी एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या योग दिनात राज्याच्या महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी योगा करून मनमुराद आनंद लुटलाय. यावेळेस मार्गदर्शन करताना aditi tatkare यांनी शारीरिक व मानसिक तंदुरुस्तीसाठी योगाची नितांत आवश्यकता असल्याचं या ठिकाणी सांगितलंय. योगा शिक्षिका मनीषा राजपूत यांनी योगा दिनाची माहिती देऊन आजच्या धकाधकीच्या जीवनात आपले आरोग्य निरोगी व सुदृढ राहावे याकरिता प्राणायाम, वज्रासन, ताडासन, भुजंगासन अशी विविध योगाची प्रकारे सांगून आपल्या सहकाऱ्यांच्या सोबत योगाचं प्रात्यक्षिक करून सहभागी झालेल्या सर्वांनी या ठिकाणी योगा केला आहे.